नमस्कार, आज मी गाजर मुळ्याचं लोणचं बनवते. टिकाऊ लोणचं बनवायचं आपल्याला, त्यासाठी मी गाजर घेतले. गाजर थोडे जास्त घेतले, मुळे थोडे कमी घेतले. त्याच्याहून मिरच्या घेतल्या आहे पाच सहा, तिखट मिरची छान. आलं घेतलं आहे. आपण याचे साल काढून घेऊ गाजर मुळ्याचे आणि लांब लांब तुकडे करून घेऊ थोडे. मुळ्याचे गाजराचे साल काढून तुकडे करून घेतले आहेत मी, मस्त एका आकाराचे करून घेतले. मधला असा व्हाईट पार्ट असतो तो काढून घ्यायचा आहे जास्तीचा आला तर. तसेच मुळ्याचे पण तुकडे करून घेतले साल काढून. मिरच्या आल्याचे छोटे छोटे तुकडे केले आहेत मी. आपल्याला एकत्र कालून याच्यात मीठ टाकून कालून ठेवायचं आहे. दोन चमचे मीठ घेतलं आहे मी, दोन टेबलस्पून. थोडंसं जास्त घेतलं तरी काय हरकत नाही. आणि चोवीस तास आपण काचेच्या बरणीत भरून ठेवायचं किंवा काचेचा प्याला असेल मोठे बाऊल त्याच्यात भरून ठेवायचे चोवीस तास. कालून घेते मी, बरणीत भरून घेतले मी भाज्यांचे तुकडे मीठ घालून. आपण चोवीस तास असंच राहू देणार आहोत आणि मध्ये मध्ये थोडं एक एक दोन दोन तासांनी आठवण आली त्यावेळेस असं हलवून घ्यायचं, म्हणजे मीठ सगळीकडून लागेल. काचेच्या बरणीत झाकण लावून ठेवून द्यायचं. चोवीस तास झाले, गाजर मुळ्याला मीठ लावून ठेवलं होतं आपण, बरणीत भरून ठेवलं आहे. त्याचं एवढं ज्यूस निघालं, पाणी जास्तीचं पाणी ते काढण्यासाठी आपण मीठ लावून ठेवलं आहे. एक चाळणी घेतली मी, पण सगळं पाणी काढून घेणार आहोत. लोणचं टिकायला पाहिजे त्यासाठी पण मीठ लावून ठेवलं होतं. दहा मिनटं सगळं पाणी चाळणीत निथळू ठे देणार आहे मी. एवढा ज्यूस निघाला बघू शकता. हे पाणी फेकून द्यायचं आपल्याला. आपल्याला या भाज्या थोडं सुकून घ्यायच्या आहे फॅन खाली दोन तास किंवा उन्हामध्ये अर्धा तास. छान कडक ऊन राहिलं तर अर्धा तास आपण सुकून घ्यायचे किंवा फॅन खाली दोन ते तीन तास सुकून घ्यायचे. त्याच्यातलं ज्यूस आहे ते आपल्याला कॉन्सन्ट्रेट करायचं आहे, जास्तीचं पाणी. दोन तास सुकून घेतले, सगळं पाणी त्याच्यातलं सुकलं आहे. पण तेल गरम करून घेऊ. एक छोटी वाटी तेल घेतलं आहे मी, अर्धा कप तेल गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. तेल तापलं आहे, त्याच्यात मी अर्धा चमचा हिंग घालते. गॅस बंद करते, खूप तापवायचं नाही तेलला.
त्यात आधी मीठ घातलं तर आपण आता थोडं मसाल्यांसाठी आपल्याला मीठ वापरायचं आहे. एक छोटा चमचा हळद, एक छोटा चमचा लाल तिखट, मिरे कुटून घेतले अर्धा चमचा मिरे, एक दोन चमचे मोहरीची डाळ, बडीशोप घेतली, तेलाही कांडून घेतली मी जाडसर. तेल घाल गार झालंय, खूप असं कडकडीत तेल नाही घालू त्याच्यात, थोडं कोमट झाल्यावरच आपण टाकायचं आहे लोणच्यामध्ये. एक दोन चमचे विनेगर घालायचं आहे आपल्याला, म्हणजे लोणचं छान टिकेल असं आणि चव पण येईल लोणच्याला. असं हिवाळ्यातल्या भरपूर भाज्या येतात हिवाळ्यात, गाजर मुळे आपण नेहमीच भाजी म्हणा, पराठे म्हणा, सॅलडच्या स्वरूपात खातो, पण लोणचंही करून खावं, थोडी तोंडाची टेस्ट, जिभेची टेस्ट बदलते. मस्त वरण भातासोबत, पराठ्यांसोबत किंवा खिचडीसोबत असं भरपूर लोणचं सॅलडच्या स्वरूपात खाल्लं. खूप असं तिखट पण नाही आहे, छान अशी टेस्ट विनेगरची. थोडी साखरही घालू शकता तुम्ही. काचेच्या बरणीत भरून घ्यायचं आहे आणि छान असं घट्ट झाकण बांधून ठेवलं म्हणजे मी ओला चमचा प्रत्येक वेळेस सुका चमचा वापरायचा, ओला नाही वापरायचा. तीन ते चार महिने सहज टिकतं लोणचं, पण तेवढं आपण टिक टिकवणारच नाही आहोत, लगेच फसतं होतं ते लोणचं. तयार झालं आपलं गाजर मुळ्याचं लोणचं.